स्वर्गीय गणेश दत्तात्रय धात्रक शिक्षण संस्थेत आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा संपन्न. जेलरोड येथील स्वर्गीय गणेश दत्तात्रय धात्रक शिक्षण संस्थेत आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांची भव्य दिव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे संस्थापक दत्तात्रय धात्रक, शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री सरोदे, एंजल इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रिन्सिपल मनीषा दराडे, आनंद महाराज कॉलेजच्या उपप्राचार्य सुलभा डांगे, डॅफोडिल मोंटेसरीच्या प्रिन्सिपल कीर्ती धात्रक यांच्यासह आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पालखीचे पूजन करून विद्यार्थ्यांची पायी दिंडी काढण्यात आली होती. तसेच एंजल व डी एफ डीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर लेझिम पथक सादर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नलिनी गांगुर्डे यांनी केले. त्याप्रसंगी शाळेतील शिक्षक विजया कोल्हे, वैशाली पाटील, कविता कटारे, सुजाता जाधव, शोभा वाढवणे, प्रतिभा बस्ते, राजश्री शेवाळे, महेंद्र साळवे, कैलास देवरे, पूजा सोनवणे, वैशाली सूर्यवंशी, हर्षद सोनवणे, रवी चव्हाण, महेंद्र पाटील, राहुल सानप, मंजुषा पागोल, सचिन साबळे, शरद सानप, नरेंद्र उप उपप्राचार्य मनीषा मोरे, मीरा महाले हे उपस्थित होते.